वनामध्ये असंख्य सोबती घेऊन हा हंडीचा कार्यक्रम नेहमी करायचे आणि म्हणून खरं तर ही हंडी आज ऐक्याची हंडी आहे. खरं तर ही हंडी एकमेकांना साथ देणारी आहे. ही हंडी सोबती असणाऱ्या सहकार्याला खांदा देऊन वरती घेऊन जाणारी आहे. ही हंडी निमगावकरांची आहे. ही हंडी मानाची हंडी आहे. ही हंडी पानाचं निमगाव असलेल्या महाराष्ट्रातल्या मानाच्या हंडीपैकी एक हंडी आहे. आणि म्हणून सर्वांनी आपले मोबाईल वरती करून प्रत्येकाचा काळजाचा ठोका चुकवणारा, प्रत्येकाची नजर वरती गोविंदावरती रोखणारा असा हा सुंदर क्षण आपण सर्वजण पाहतोय. खरं तर केतकेश्वर दहीहंडी दोन हजार पंचवीस चा हा उत्सव प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये छायाचित्रित होतोय. आणि खऱ्या तर हे शूटिंग होत असताना प्रत्येकाचा श्वास रोखून धरावा. स्वराज्य दहीहंडी ग्रुपचा मावळा हंडीपर्यंत पोहोचण्याच्या प्रयत्नात आणि सलामी देण्यासाठी मर्दानी बैठका मारण्याच्या तयारीमध्ये त्याला रोख तीन हजाराचं पारितोषिक, बैठका तीन मारायच्या आहेत. या ठिकाणी हंडी फुटलेली आहे. दोन हजार पंचवीस केतकेश्वर दहीहंडी या ठिकाणी आप्पासाहेब पाटील यांच्या सुनियोजनामध्ये, संस्थापक अध्यक्ष बबनरावजी खराडे यांच्या सुनियोजनामध्ये फायर. हंडी सोडायची नाही, त्या ठिकाणी फायर होणार आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्या गोविंदाचा आपण.